वीस रुपये लावला रेट.
अच्छा, तेवीसशे रुपयाला.
हा, तेवीस रुपये.
खूप छान आहे आणि त्याच्यात शाईन आहे.
हा हा ह्याला कसे यूज करावं लागेल,
हो ना, फोल्डेबल वा.
पापडी जाणार नाही, चिलका जाणार नाही, काय नाही. आपण ह्याला प्रत्येकाला लेदरचे सॅम्पल लावलेलं असं असं.
अच्छा, हो, म्हणजे ह्याच्या ठिकाणी सॅम्पल म्हणजे आपण हे दाखवलं त्यांनी की हे कोणत्या लेदर पासून बनले हे देखील त्यांनी या ठिकाणी जॉईन केलेलं आहे.
हा हा आता बघा, ही बॅग आहे, दिसायला सुंदर, पार्टी वेअर ऑफिसला आहे, दिसायला लहान दिसते म्हणजे टोटल अकरा कप्पे आहेत. एक, दोन, हा तीन, चार, चार झाले.
अकरा कप्पे त्याच्यामध्ये. हा,
आणि आतल्या बाजूला घेतला तर आपण सात कप्पे आहेत बघा यात.
खूपच छान आहे.
हे पंचवीसशे रुपये,
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये.
मस्त.
प्लस ह्याच्यामध्ये मोठी आपलं लॅपटॉप लेडीज बॅग, हे तीन हजार रुपये. पुन्हा हा घेतला तर आपला अठराशे रुपये, सेनेगाल छोटा बेल्ट आहे, हा घेतला अठराशे रुपये. आता हा एक लेटेस्ट बॅग आहे, हा जर घेतला ना, हा असा बी आहे आणि ह्याला लॉंग बेल्ट बी आहे, लॉंग बेल्ट आहे, हे एकवीसशे रुपये.
अरे वा, कलर पण खूप छान आहे. लॉंग बेल्ट पण आहे. एकवीसशे रुपये.
ह्याला लॉंग बेल्ट लावण्यासाठी आपण दोन कड्या दिलेल्या आहेत असं. आणि याच्यामध्ये अजून एक आपला मोरपंखी, आपला डेली रेग्युलर चालणार पॅटर्न हा, हा असा घेऊ शकतो ना, लॉंग बेल्ट आहे, दोन हजार रुपये.
दोन हजार.
प्रत्येक कलर भेटा, आठ कलर प्रत्येकामध्ये आहेत. आणि ह्याच्या आपल्या लेडीज बेल्ट तीनशे पन्नास पासून लेडीज बेल्ट आहे. जेंट्स बेल्ट आपल्या चारशे रुपयाचा आहे, प्युअर लेदर हा.
अच्छा, प्युअर लेदरचा.
हा एटा लेदर घेतला तर आपल्या सहाशे रुपयाचा बेल्ट आहे आणि जीन्सचा बेल्ट आपला पाचशे रुपयाला आपला बेल्ट.
अच्छा,
आपण
तर या ठिकाणी तुम्हाला लेदर्स मध्ये बॅग पाहायला भेटणार आहेत. अगदी जेंट्स पासून लेडीज पर्यंत या ठिकाणी पर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. तर आपण सविस्तर माहिती या सरांकडून घेऊयात. नमस्ते सर.
नमस्कार मॅडम, माझं नाव राम होटकर, माझं कंपनी नाव आशा लेदर वर्कर. टोटल आपल्या सगळे लेदरमध्ये आहे. आता आपण लेदरचे प्रकार बघू आपण. हे हे लेदरचे प्रकार, हे शेप लेदर आणि बफेलो लेदर.
अच्छा, लेदरचे प्रकार देखील तुम्हाला दाखवतायत.
आणि लेदरमध्ये आपल्याला अजून नाही क्रोकोडाईल लेदर प्लस कलर लेदरमध्ये आणि नापा शेप. आपल्याकडे टोटल तीस रुपयाला सुद्धा लेदर आहे.
अरे वा, खूपच छान आहे, छोटीशी.
हा लेदर नाही म्हणून प्रूफ केलं तर आपण एक लाखात बक्षीस ठेवलेलं आपल्याकडे.
अच्छा, एक लाखाचं बक्षीस पण तुमच्या लेदरचेच बॅग आहेत ना?
तीस वाला आहे, पन्नास वाला आहे, सत्तर वाला आहे, ऐंशी वाला आहे आणि हे एकशे वीस रुपयाला आहे आणि एकशे सत्तर रुपयाला आहे.
अच्छा
ह्याच्यामध्ये हे झालं आता छोटे पाऊच मध्ये. जेंट्स वॅलेटमध्ये आपल्याला ना हे लेदरमध्ये एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये जेंट्स वॅलेटमध्ये. आता शिपमध्ये आपलं visiting card holder, visiting card holder आपल्याला सत्तर रुपयापासून हे सत्तर रुपये आलाय, हे शंभर रुपये आलाय आणि दीडशे रुपये आलाय. आता याच्यामध्ये आपण जर लेडीज हा हाय ओपन मध्ये विजिटिंग कार्ड.
अच्छा, आपण ओपन करून बघूयात. एक ओपन करून दाखवा ना.
आणि ह्याच्यामध्ये असं हे बी आहे ट्रान्सफर वाला बी आहे आपल्याकडे.
म्हणजे आपण याच्यामध्ये आपले जे एटीएम कार्ड असतात किंवा वेगवेगळे असतात ना, ते ठेवू शकतो ना.
हा हा लेदर
अच्छा, याची काय प्राइस आहे समोर?
हे एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये.
आणि नॅचरल बफेलो लेदरमध्ये आपण जर घेतलात ना आपण हे आपल्याला दोनशे रुपये.
अच्छा, नॅचरल घेतलं तर.
हा बफेलो. आता ह्याच्यामध्ये शिप लेदरमध्ये आपण इकडे जाऊ. आता हे लेडीज वॅलेटमध्ये तीनशे पन्नास,
हम्म, कलर पण खूप छान छान आहे.
हा चारशे रुपये,
एक ओपन करून दाखवा. हा, अरे वा, साईज पण आहे त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या.
हा हा साडेपाचशे रुपये आणि हे चारशे पन्नास रुपये. हे झाले शिप लेदर मधले.
आपण जेंट्स मध्ये बघणार आहोत पॉकेट.
हा आता आहे हे तीनशे पन्नास.
अच्छा,
हे मोठी साडी आपलं साडेचारशे रुपये. हा नापा लेदर पाचशे रुपये.
म्हणजे पॉकेट्स मध्ये देखील खूप वेगवेगळे प्रकार या ठिकाणी पाहायला भेटतात आपल्याला.
हा हा पाचशे हा. आता हे कार्ड सेफ्टीसाठी असं ठेवण्यासाठी पाचशे रुपये.
अच्छा,
आणि हे जिपर वॅलेट घेतलं लेडीज किंवा जेंट्स वॅलेटसाठी सहाशे रुपये.
अरे वा, खूपच वेगवेगळे या ठिकाणी बघा प्रकार पाहायला भेटतात आपल्याला पॉकेट मध्ये.
हा आणि हे कार्ड वॅलेट हा आता हे हे डबल वॅलेट हे चारशे पन्नास रुपये
अच्छा, म्हणजे वेगवेगळे पॉकेटचे प्रकार पाहायला भेटतील तसे रेंज देखील आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या दिसणार आहेत.
असे याच्यामध्ये. हा आता लेडीज वॅलेट बफेलो लेदरमध्ये सातशे रुपये.
अच्छा, सातशे रुपये.
हे साडेपाचशे रुपये.
पण काय वेगळं याच्यामध्ये? तुम्ही जे म्हणजे रेट आम्हाला वेगवेगळे सांगताय तर म्हणजे पर्स मध्ये काय वेगळे म्हणजे?
हा
हा बरोबर, हे लेदरचे तुम्ही प्रकार दाखवले.
आता हा हा जे आहे ते हे जाड लेदरमध्ये आला आणि आता आपण जे बघितलं हे पातळ लेदरमध्ये बघितलं.
अच्छा
हे बकऱ्याचा चमडा आहे, म्हशीचा चमडा आहे, असा आहे.
अच्छा, कशाचा? बकऱ्याचा आणि अच्छा
म्हशीचा म्हशीचा बैला हा बफेलो ओरिजिनल लेदर. आणि आपल्या लेदर नाही म्हणून पूर्वी आपण एक लाखाच बक्षीस ठेवलं आपल्या डायरेक्ट.
अच्छा, <laughs>
आता हे आपण बघितलं हे एक हजार पन्नास, तुम्ही असा घेऊ शकताय आणि प्लस असा असा हाताने घेऊ शकतो, असं आहे.
ओके, हातामध्ये पण वेअर करू शकतो.
आता ह्याच्यामध्ये लॉंग बेल्ट असा मोठा लाट.
लॉंग बेल्ट आहे, ते कितीला आहे?
हा हे हे एक हजार पन्नास आहे.
एक हजार पन्नास. आणि त्याच्यामध्ये पॉकेट्स किती आहेत आतमध्ये?
हा
आतमध्ये पॉकेट्स किती आहेत?
ते पॅकेट आहेत ना मॅडम, हो का ह्याच्यामध्ये असे पॅकेट आहेत, एवढे पॅकेट आहेत हे आहेत.
अच्छा,
आता ह्याच्यामध्ये आपण जर लेडीज लेडीज सिलिंग बॅग मध्ये घेतलात ना आपण, तर रफ टप कसं वापरायचं, तेराशे रुपयाचा आहे मॅडम, तेराशे रुपये.
तेराशे रुपये.
त्याला कप्पे आहेत. हा इकडे दहा वर्ष वॉरंटी आहे मॅडम, दहा वर्षात पापडी गेला चिलका गेला तर नवीन पीस भेटणार.
आणि अच्छा, आणि याच्यावर हा बेल्ट आहे तो ऍडजस्टेबल आहे ना?
हा ऍडजस्टेबल बेल्ट आहे. हा बेल्ट लहान करा, मोठा करा, कसाही करा, काय करा.
हो ना, छोटा मोठा आपण करू शकतो.
हा आणि आता काही जसं पाहिजे तसं आपण यूज करू शकतो. याच्यात. ह्याला ह्याला फोल्ड केला सुद्धा आपला काय होणार नाही मॅडम. हे लेदरची क्वालिटी असं आहे.
अरे वा, खूपच छान.
हा तेराशे रुपये. हा घेतला तर तेराशे पन्नास. हा घेतला तर पंधराशे रुपये.
अच्छा,
आता हा हा डबल हा चौदाशे रुपये.
अरे वा, आणि त्याची डिझाईन पण खूप वेगळी आहे ना, फॅन्सी वाटते जरा, फॅन्सी लुक येतोय त्यांनी.
हा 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 याच्यामध्ये एक हा याच्यामध्ये एक मोठा बेड दिला. हा नको असेल हा मोठा बेड लावू शकतो आपण असं.
अरे वा, याची काय प्राइस आहे?
हा चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. आणि ह्या समोरच्या ज्या शाईन मध्ये दिसताय समोरच्या,
प्रत्येकामध्ये सात ते आठ कलर आहेत. हा प्रत्येकामध्ये कलर आहे. ब्लू कलर आहे, रेड कलर आहे, इंग्लिश कलर, ब्लॅक आहे, पेन आहे आणि ग्रीन कलर आहे याच्यामध्ये.
हा अच्छा, आणि ह्या कोपऱ्यामध्ये जे समोरच्या दिसतायत त्या,
आता हे कोपऱ्यातले आहे, हे हजार पन्नासचे आहे, हे हजार रुपयाचे आहे, हे साडेसहाशे रुपयाचे आहे, हे सातशे पन्नास रुपयाचे आहे, हे सातशे रुपयाचे आहे मॅडम.
हा म्हणजे वेगवेगळे प्राइस आहेत त्या ठिकाणी.
हे साडेपाचशे.
आणि ह्या समोर ज्या मोठ्या दिसतायत त्या,
आता आपण आता येतं बघा हायवर चाक मध्ये हे बावीसशे रुपये. हे ऑफिस बॅग दोन हजार रुपये, तेवीसशे रुपये, तीन हजार रुपये आणि दोन हजार सातशे रुपये. आता हे जिमीचू म्हणून ब्रँड होता, त्याचा आपण त्याला काय केलं, आपला स्वतःचा ब्रँड बनवला आहे. हे हे आपलं हे चिंचिला,
अच्छा, तुमचा स्वतःचा पण ब्रँड आहे. ओके, सिंचिला.
हे दोन हजार रुपये, बावीसशे दोन हजार रुपये. ह्याच्यामध्ये कलर भेटेल, ह्याच्यात सात ते आठ कलर.
आता आपण nine three two four double one six five seven four. तुम्हाला जे आवडते वस्तू फोटो पाठवा, त्यानुसार तुम्हाला कलर पाठवले जाते आणि त्यानुसार आपल्याला माल होम डिलिव्हरी पाठवलं जाईल.
अच्छा, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तर तुम्ही या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी ऑर्डर देऊ शकता. ते तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच सेवा या ठिकाणी देणार आहेत. त्यांचं कार्ड देखील आहे, ते आपण पाहूया. तर हे समोर दिसते की त्यांचं कार्ड आहे, याच्यावर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पुढे मोबाईल नंबर दिलाय त्यांनी. आणि त्याला शिपिंग चार्जेस वगैरे पण असतील ना?
काय शिपिंग चार्जेस आहे ते चार्जेस लागणार, ते काय जे आपला कुरिअर चार्ज लागेल ते लागेल. हंड्रेड रुपीज वन फिफ्टी, अंदाजे हंड्रेड रुपीज लागेल, शंभर रुपये ते दीडशे रुपये चार्जेस लागतात.
हो हो, मग ते किती असतील? अच्छा.